Maharashtra सरकारद्वारा आज राज्यमाता गोमातेला जे आहे डिक्लेअर करण्यात आलं आहे. विश्व हिंदू परिषदे किती आनंद आहे?
आम्हाला फार आनंद आहे आणि त्याच्याकरता आम्ही राज्य शासन, त्याचे मुख्यमंत्री एक श्रीमान एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री श्रीमान देवेंद्रजी फडणवीस, दुसरे उपमुख्यमंत्री श्री अजितजी पवार आणि त्यांचं सगळं मंत्रिमंडळ यांचं आम्ही फार फार अभिनंदन करतो, स्वागत करतो, धन्यवाद देतो, साधुवाद देतो. त्यांनी हा जो निर्णय केला हा अनेक गोभक्तांच्या मनाला हर्षित करणारा विषय आहे. देशामध्ये आणि या प्रांतामध्ये पण खूप मोठ्या संख्येमध्ये गायीची तस्करी होऊन आणि देशी गोवंशाला समाप्त करण्याचा एक षडयंत्र रचलेलं आहे. त्या षडयंत्रापासून गायीला वाचवण्याचं काम आमचं होईल. अनेक आमच्या गायीच्या ज्या नस्ल आहेत त्या समाप्त होण्याच्या अवस्थेमध्ये आल्या आहेत, त्यांना संरक्षित करण्याचं काम या माध्यमातून होईल. या देश प्रांतामध्ये कानून आहे की गायीची हत्या झाली नाही पाहिजे, गायीची हत्येकरता तस्करी नाही झाली पाहिजे, पण तरी पण मोठ्या संख्येमध्ये सगळी तस्करी होत असतात. आमच्या कार्यकर्ते रोज कुठे ना कुठे गायीचं अडवणूक करतो, ट्रक रोखतो, उतरवतो. आता या गायीला राज्यमाता घोषित केलं आहे, तर आता आमची अपेक्षा आहे अशी पोलीस प्रशासनाकडून, जिल्हा प्रशासनाकडून की कमीत कमी आता माझ्या मायेची, माझ्या आईची कत्ल होणार नाही, तस्करी होणार नाही, त्याला त्यांनी सुनिश्चित करावं, सरकारच्या नियमांप्रमाणे सुनिश्चित करावं आणि जे असं काही करतील त्यांना कठोरतम दंड देण्याची प्रक्रिया त्यांनी करावी. अन्यथा Vishva Hindu Parishad तर आंदोलन करतोच आहे, करेलच, पण आता कमीत कमी माय जर घोषित केली आहे तर हे आमचीच नाही तर तुमची पण माहिती आहे, म्हणून तिला संरक्षित करण्याचं काम तुम्ही करावं अशी आमची अपेक्षा आहे. दुसरं, सरकारने जे निर्णय घेतला आहे की प्रति गाय प्रति दिवस 50 रुपये आम्ही अनुदान गाईला संरक्षित करण्याकरता गोशाळेला देऊ, हे जितक्या रजिस्टर्ड गोशाळा आहेत त्यांना सगळ्यांना लवकरात लवकर मिळण्याचं काम व्हावं आणि हा जो निर्णय घेतला त्याकरता आपण मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि त्यांचं मंत्रिमंडळ यांचं सगळ्यांचं मी अभिनंदन करतो, स्वागत करतो, धन्यवाद देतो. आणि या दोन्ही निर्णयाचं Vishva Hindu Parishad आणि सर्व गौभक्त यांच्याकडून मी स्वागत करतो.